हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. हॅपी संडे सर्वांना. आज संडे आहे, तर संडेचा vlog मी पूर्ण शूट केला नाही दिवसभरचं काही, पण एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर शेअर करायचा विचार केला नव्हता, पण शूट करून घेतलं होतं, तर म्हटलं चला शेअर करूया. आणि खूप वेगळी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच घरी ट्राय करू शकता. तर जवळजवळ आता दोन वर्ष होतील माझ्या व्हिडिओला, सॉरी माझ्या चॅनलला बऱ्याचशा बऱ्याचशा मी म्हणजे रेसिपी शेअर केल्या आहेत, पण नॉनव्हेज रेसिपी मी कधी शेअर केली नाही. तर आज पहिल्यांदा मी नॉनव्हेज शेअर करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे Hyderabadigreenchicken, आणि खूप टेस्टी लागते आणि खूप झटपट बनते, अगदी म्हणजे खूप लवकर बनते. तर पूर्वेश संडेला येतो, हे तर बऱ्याच जणांना माहिती आहेत, जे माझे रेग्युलर म्हणजे माझे व्हिडिओ पाहणारे असतील त्यांना माहिती आहे. माझा मोठा मुलगा प्रत्येक संडेला येतो घरी. तर म्हटलं चला चिकन बनवूया म्हणून, कारण दोन वर्षापासून घरी मी सुद्धा मी चिकन बनवलं नव्हतं. तसे बाहेर खाऊन घेतात दोन्ही मुलं, आपापले म्हणजे सोय करून घेतात, बाहेर खाऊन घेतात. आणि छोट्याला तर बनवायलासुद्धा येतं, तोही खातो. पण आणि मिस्टर तर खातच नाही, त्यांच्यासाठी व्हेज बनते आणि मी खाते. पण आता मुलं कसे बाहेर आपापले सोय करतात, पण मग मला एकटीला नाही होत. पण कधीतरी पूर्वेश मग बाहेरून वगैरे आणतो एखाद्या वेळेस दोन्ही दोन्ही मालिकांसाठी. पण ह्यावेळेस त्याला म्हटलं की तू बाहेरून नको मागू, आपण घरी बनवूया. आणि खूप म्हणजे जवळजवळ एक वर्ष झालं असेल मी हे चिकन बनवलं नव्हतं, Hyderabadigreenchicken. तर म्हटलं चला आज बनवूया आणि तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर करूया. जे नॉनव्हेज खाणारे असतील त्यांना नक्कीच माझी ही रेसिपी आवडेल आणि तुम्हीसुद्धा नक्की घरी ट्राय करा. खूप इझी म्हणजे बनते ते, खूप easy recipe आहे आणि खूप टेस्टीसुद्धा लागते. तर आज म्हटलं बाकी काही शूट करणार नाही, कारण की दुसरीसुद्धा कामं होती आणि गेस्ट वगैरेसुद्धा म्हणजे आले होते. तर आणि संडे कसं म्हटलं रिलॅक्समध्ये असतं, सगळी कामं आरामात, आणि म्हटलं कुठं मग आपण मोबाईल वगैरे घेऊन फिरायचा घरात. चला मस्त एक रेसिपी शेअर करत आहे, Hyderabadigreenchicken.
तर Hyderabadigreenchicken बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हे अर्धा किलो चिकन आहे. तर इथं बोनलेस चिकन आपल्याला वापरायचं आहे, पण आता मुलाने <laughs> चुकून असं चिकन आणलेलं आहे तर हरकत नाही, असंही आपण वापरू शकतो. तर हे चिकन घेतलं आहे अर्धा किलो आणि इथं कोथिंबीर छान असं मूठ भरून घेतलेलं आहे आणि थोडासा पुदिना. पुदिना थोडा कमी घेतला आहे कारण त्याचं उग्र वास आहे आणि उग्र टेस्ट आहे, तर ते जास्त टेस्ट म्हणजे पुदिन्याचं लागेल, त्यामुळे आपण थोडं कमीच घेणार. कोथिंबीर आपल्याला जास्त घ्यायची आहे कारण ह्या भाजीचा रंग हिरवा असतो आणि टेस्टसुद्धा छान येते. आणि इथं घेतले आहेत मी काजू घेतले आहे, आठ दहा काजू घेतले आहेत लसूण घेतला आहे, दहा बारा पाकळ्या घेतल्या आहेत, थोडा एक इंच आलं घेतला आहे. आपण हळद घेणार आहोत थोडीशी, दही घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या आपल्या टेस्टच्या नुसार, तुम्हाला तिखट फिकं कसं हवं असेल तसं. लिंबू घेतला आहे आणि आता हे सगळं ना मी वाटण करून घेणार आहे. तर आपण दह्यामध्येच हे सगळं वाटून घेणार आहोत. कोथिंबीर, पुदिना, काजू वगैरे हे सगळं काही आपण दह्यामध्ये वाटणार आहोत, पाणी घालायचं नाही आहे. आपण यामध्ये वाटून घेऊ. तर चला आणि नंतर आपण हे चिकन ना इथं त्या वाटणामध्ये मॅरिनेट करणार आहोत. त्यामध्ये लिंबू, हळद आणि मीठ आणि थोडासा गरम मसाला पण आपण घेणार आहोत. मॅरिनेट करायला ठेवू. आधी मी हे वाटण करून घेते. तर बघा असं वाटण आपण केलेलं आहे, छान हिरवगार असं वाटण दिसत आहे. आणि चिकनमध्ये आपण हे वाटण टाकणार आहोत, पण आधी आपण हळद घालून घेऊ. हळद किंचित घालायची आहे. लिंबू पिळून घेऊ. अर्धा लिंबू घेतला आहे मी हे. मीठ घालून घेऊया आणि थोडासा मी इथं गरम मसाला ॲड करत आहे. तुम्ही चिकन मसाला घालू शकता, किचन किंग मसाला घालू शकतात, जो तुमच्याकडे मसाला अवेलेबल असेल तो थोडासा घालायचा आहे आपल्याला. मी गरम मसाला घातला आहे हाफ टीस्पून. आता आपण हे जे वाटण आहे ना हे यामध्ये घालून घेऊ. तर सगळं मी मसाला टाकून घेतला आहे बघा. आणि याचं जे आपण नेहमी भांडं वगैरे आपण थोडं खांगाळून वगैरे टाकतो ना, तर हे आपण चिकन शिजताना टाकूया, म्हणून असंच ठेवून घेऊया आपण याला बाजूला आणि याला मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आपण मॅरिनेट करून घेतलेलं आहे. त्याला अर्धा तास आपण झाकून ठेवूया. जर तुम्हाला गेस्टसाठी बनवायचं असेल, गेस्ट येणार असेल तर तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा मॅरिनेट करून फ्रीजमध्ये याला ठेवू शकतात. आणि अर्जंट बनवायचं असेल तर अर्धा तास किंवा एक तास पुरेसा आहे. तिथे मी याला झाकून अर्धा तासासाठी ठेवून देते. तर छानपैकी आपलं चिकन मॅरिनेट झालेलं आहे, अर्धा तास होऊन गेला होता. आणि इथं मी बारीक दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चॉप करून ठेवले आहेत. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता यामध्ये आपण हा कांदा परतणार आहोत आणि त्यानंतर हे मॅरिनेट चिकन टाकणार आहोत.
तर कांदा घातल्यावर छान त्याला गुलाबी रंगावरती होऊ द्यायचं आहे आणि मग आपण हे चिकन घालायचं आहे. तर थोडं तेल आपण जास्त घातलेलं आहे. कांदा छान परतून गेला आणि चिकनही आपण त्यातच परतणार आहोत. आणि आपल्याला चिकनमध्ये पाणी घालायचं नाही आहे. जे आपल्या ह्या चिकनला जे दह्यामुळे आणि लिंबू रसमुळे जे पाणी सुटेल त्यातच आपल्याला शिजवायचं आहे. फक्त थोडंसं आपण मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी टाकून आणि ते टाकणार आहोत. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की थोडीशी ग्रेव्ही पाहिजे तर मग तुम्ही झाकणाच्या वर पाणी ठाव टाकू शकतात. वाफेमुळे ते छान ज्युसी होईल आणि शिजेलसुद्धा आणि पाणीसुद्धा त्यामध्ये उतरेल. तर आणि यामध्ये क्रीम घालू शकतात, पण क्रीम घालण्याऐवजी मी जसं काजू घातले आहे, कारण काजूमुळे ना थोडासा मस्त असा क्रीमी टेस्टसुद्धा येईल आणि टेक्स्चरसुद्धा येईल. तर इथं कांदा होतो आहे. इथं कांदा बघा छान गुलाबी रंगावर झालेला आहे. आता यात आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया. चिकन टाकलेलं आहे, छान आपण याला परतून घेऊ. मीठ आपण मॅरिनेट करतानाच टाकलं आहे, नंतर चव घेऊन आपण मीठ परत टाकू शकतो. यात आपण मिक्सरमधलं पाणी टाकून घेऊया, मिक्सरच्या भांड्यातलं. तर हे बघा चिकन टाकलेलं होतं त्या भांड्यातलं आणि मिक्सरच्या भांड्यातलं पाणी मी असं करून घेत आहे. तर मला थोडंसं ना ग्रेव्हीवालं छान लागते, म्हणून मी थोडंसं ग्रेव्ही म्हणजे ज्याला रसा थोडासा असतो ना तशी भाजी आवडते मला आणि मुलाला. तर तुम्हाला जर ड्राय करायचं असेल तर एवढंही पाणी नाही घातलं तरी चालेल, थोडंसं किंचित घालायचं, कारण दह्यामुळे ते पाणी सुटतं आणि ते त्याच्यामध्ये ते छान शिजून जातं. तर मला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे चपातीसोबत खाण्यासाठी, त्यामुळे थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहे. त्याला मिक्स करून घेऊ. शक्यतो याला ना तुम्ही बोनलेस चिकन घ्या, लवकर शिजते. तर इथं आपलं चिकन शिजून झालेलं आहे. दहा मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळ लागला, ते झालेलं आहे. ते आता गॅस बंद करूया, सर्व करूया.
तर येस, आपलं चिकन रेडी आहे. ग्रीन हैदराबादी चिकन खूप मस्त दिसत आहे आणि आता खाऊन बघणार आहोत आम्ही कसं झालं आहे. तुम्हीसुद्धा करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला म्हणजे ग्रीनमध्येच काही बनवायचं असेल, म्हणजे चिकन नको असेल पण ह्या टेस्टमध्ये दुसरं काही बनवायचं असेल व्हेजमध्ये, तर तुम्ही पनीर टाकू शकतात, पनीरला मॅरिनेट करू शकतात आणि या ठिकाणी मस्त ग्रीन पनीर तुम्ही बनवू शकतात. हैदराबादी पनीर तुमची रेसिपी तयार होऊन जाईल. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर फ्रेंड्स, कशी वाटली माझी ही रेसिपी? आवडली ना? आणि होती ना झटपट बनवण्यासारखी? खूप लवकर बनते. नक्कीच घरी ट्राय करा आणि खूप टेस्टी लागते, मुलांना नक् नक्कीच आवडेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली आणि चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल, व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत. आणि हो, काढायच्या आधी एक गोष्ट सांगायची आहे की गावचे vlog तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला आवडतात ना गावाकडचे? माझ्या गावाकडच्या vlogला ना खूप जास्त व्ह्यूज असतात, लोकांना गावाकडचं पाहायला खूप आवडते. तर म्हणून म्हटलं आता गावाकडे जात आहेत तर मी नक्कीच बनवे व्हिडिओ बनवेल आणि तुमच्यासाठी तर खरंच खरंच नक्कीच बनवेल. तर चला मग आज निरोप घेते, भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.